छत्तीसगडमध्ये सीआरपीएफ जवानांवरती नक्षलवाद्यांनी हल्ला केला आहे. या हल्ल्यामध्ये 26 जवान शहीद झाले आहेत तर 6 जवान गंभीर जखमी झाले आहेत. छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात सीआरपीएफचे 26 जवान शहीद झाले आहेत तर 6 जवान गंभीर जखमी झाले आहेत. सुकमा जिल्ह्यातील चिंतागुफा परिसरात सीआरपीएफच्या बटालियन 74वर नक्षलवाद्यांनी हल्ला केला आहे. या बटालियनमध्ये 90 जवान होते. यात जखमी झालेल्या जवानांना रायपूरच्या रामकृष्ण हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. सुकमातील चिंतागुफामध्ये रस्ते बांधणीचं काम सुरू होतं. तेथील कामगारांना साहित्य पोहोचवण्यासाठी जवान निघाले होते. दुपारी जेवण करत असताना जवानांवर हा हल्ला करण्यात आला.
पार्टी के ऊपर जो एम्बुश हुआ है उसका भी पूरा डिटेल तब आएगा, घटनास्थल में जाकर समीक्षा करेगा तभी पूरा विवरण अपन बता पाएगा। अभी फर्स्ट प्रायोरिटी हम लोग जो घायलों को तो इवैक्यूएट कर दिया, अभी डेड बॉडीज को भी वापस बेस कैंप तक लेने के लिए जो अभी अभियान चल रहा है, घटना की समीक्षा करने के बाद फिर फील्ड विजिट करने के बाद ही हम पूरा विवरण बता पाएंगे।